ए, शाळा सुटली, पाटी फुटली, दुकानदाराची चड्डी फाटली.
पाटी फुटली, दुकानदाराची चड्डी फाटली. ए थांबा थांबा थांबा, तुम्हाला भूक नाही लागल्या?
हा, लागल्या.
चला मग दादाकडे जाऊ.
चला चल.
ए दाद्या, ए दाद्या, ए दाद्या, ए दाद्या, ए दाद्या,
ए, ए यार काय झालं?
दाद्या, आम- आम्हाला काय खाण्यासाठी काय बनवणार?
भूक लागली
हो, काय बनवणार खाण्यासाठी?
यार, काय बनवू? पोपटी खाणार?
ये, पोपटी!
चला,
ए चला, बिगी बिगी तयार करू.
हे मकाचं कणीस,
ए गावरान कोंबडीची अंडी, हे शेतातून उपटून आणलेले बटाटे,
हे शेतातलं आणलेलं गाजर, झाडावरची चिंच, हे बघा पावट्याच्या शेंगा,
ते बघ कैरी, दगड मार मारा.
झाडाची
झाडाची कैरी.
हे गावरान कोंबडीचं चिकन.
हा आला आपला मटका, ह्यात आपल्याला पोपटी लावायची. या आता सगळ्या भाज्या आपल्या आलेल्या आहेत. आधी आपल्याला भाज्या धुवून घेऊ, आधी चांगल्या साफ करून घेऊ पाण्यात, स्वच्छ पाण्यात. ठेवा सगळ्या भाज्या. चला इथं आता हे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं बटाटे आपल्याला, कैऱ्या वगैरे. चला आता आपण बनवू पुरंदरची पोपटी. हळद, हे मीठ, हा आपला घरचा मसाला. खायला लहान मुलं आहे त्याच्यामुळे थोडंसं कमीच टाकणार आहे मसाला मी. हे आलं थोडंसं दही आणि आलं लसूणची पेस्ट, हा थोडासा घरकुल. चला झालं, आता हे मिक्स करून घेऊ चांगलं. आणि आपण आपल्या पोपटीत तेल नाही टाकत,
त्याला टाकत.
हे आपलं घरचं तूप, ते लेअर लावताना अजून आपल्याला वरून लावायचं आहे, तेव्हा आता थोडंच टाकायचं. चला आता आपण हे थोडं वेळ मुरत ठेवूया. आता कोकणातल्या पोपटीला बांबुर्ड्याचा पाला वापरतात, पण आपल्याकडं पुरंदरवर आता बांबुर्ड्याचा पाला अवेलेबल नाही, त्याच्यामुळे आपण हे मक्याची कणसाचा हा पाला तो आपण टाकणार आहे त्यात. पूर्ण लेअर करायची, कारण ते करपावं नाही म्हणून.
आणि एक मडका आपण किती वेळ वापर, किती टाइम वापरू शकतो?
एक मडका एकदा ते दोनदा जास्तीत जास्त, तीन वेळा जास्तीत जास्त, ते नंतर फुटतो मडका, ते फेकावा लागतो मडका. आता आपली पहिली लेअर पावट्याची येणार. पावटा, त्याच्यावर टाकूया थोडंसं मीठ, त्याच्यानंतर थोडंसं चिकन.
तर बटाटी, कच्ची कैरी, कच्ची कैरी तुम्ही कधी खाल्ली नसेल पोपटीत, आपण पहिल्यांदाच टाकतेलो. कच्ची कैरी एकदम मस्त लागते. ह्या थोड्याशा चिंचा टाकायच्या आपल्याला त्यात. एक गाजर, याचं कणस आपण कट करून घेतलेलं आहे, त्याची पण आपल्याला एक लेअर लावायची. पुन्हा चिकन टाकायचं त्याच्यावर. ही अंडी, कांद्याला थोडा चिरा मारून घेऊ, थोडासा पावटा राहिलेला, थोडंसं मीठ. तोंड आपण बंद करून घेऊया. हा झाला आपला मडका रेडी. आता आपल्याला हा तापत ठेवायचा आहे. चला,
हे आहे गोळा केलेले सरपण.
हे गोळा केलेले सरपण. हा गावाचा पेंडा.
हा मटका ओके. आता आपल्याला याची होळी करायची. आणि हो, तुम्हाला होळीच्या आधीच शुभेच्छा. भरपूर गरम आहे.
आईला काय भारी आहे. मी तर कधी खाल्लंच नाही.
खाल्लंच नाही, खाल्लंच नाही.
मी बी कधी खाल्लंच नाही. वा वा वा. मला अरे निघलं मी. काका
छान आहे.
हे भाजलंय कसं? वा, एकदम छान, मस्त आहे.
मंडळी, पोरांना भुका लागल्या होत्या आणि पोराच्या दादा दादा दाद्याने बनवून दिलं मस्त असं पुरंदरची पोपटी.
हो
आपण कोकणामध्ये कोकणची पोपटी खातो, पण पुरंदरची पोपटी ही तुम्हाला वेगळेपणाने मिळेल खूप.
हो,
कारण याच्यामध्ये आपल्याला कोकणसारखं
वेगळे पण भरपूर आहे आपल्याकडं. आपल्याकडं बांबुड्याचा पाला वगैरे भेटत नाही म्हणून आपण काहीतरी जुगाड केलेला आहे.
हां
आप कैऱ्या वगैरे चिंचा वगैरे टाकून आपण भरपूर त्याचा स्वाद वाढ वाढवलेला आहे त्यात.
हां आणि मुलं तर एन्जॉय करतायत, शाळेतून भुकेली आली होती. स्वप्नील, तुला कशी आयडिया सुचली अशी हे करायची?
मी कोकणातले माझे कोकणी मित्र भरपूर आहेत, पण त्यांच्याकडे मी खायचो भरपूर वेळा.
हां,
म्हणलं आपण आपल्याकडे ट्राय करून बघावी कशी आहे काय आहे, पुरंदरला जमते की नाही. त्याच्यामुळे मी ट्राय केली, पण जमली, चांगल्यापैकी जमली.
आणि बघा चिकन पण असं पूर्ण गरमागरम झालेलं आहे. अंडी आहेत, तिला अंडे खूप आवडते, प्र प्रत्येकाला काय ना काय आवडतं याच्यामधलं. तुफान आहे. हे जर कोणाला खायचं आहे तर कुठे यायचं?
आपलं शेतकरी मटका पार्टी म्हणून आपलं हॉटेल आहे. इंस्टाग्रामला आपलं पेज आहे, अधिक माहितीसाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि तिथं आपला नंबर वगैरे संपूर्ण माहिती, आपले चिकन प्लेट चिकन थाळीसुद्धा चालू असते आपली. आणि आपण ऑर्डर बेसवरच आता सध्या बनवतोय. पुढल्या वर्षी आपण डायरेक्ट हॉटेलच चालू करणार आहे.
जर कोणाला फोन करून फोन करून यावं लागेल त्यांना.
हा, फोन करून या. माझा मोबाईल नंबर घ्या, seven zero double six nine four one four six seven.
आणि कुठे खायला यावं लागेल?
हे आपलं बापदेव घाटापासून नऊ किलोमीटरवरती आपलं सासवड साईडला, कोंढवा सासवड रोडच्या मध्ये चांबळी गावामध्ये, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे आणि मेन रोडलाच आपलं दुकान आहे.
हम्म. तर पोरांनो, कशी वाटली पुरंदरची पोपटी?